जय हिंद. काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस स्वातंत्र्यवीर सावरकरांची एकशे बेचाळीसावी जयंती. योगायोग असा आहे, आपला कवितांचं चॅनल आहे, पण यापूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचं एक पत्र, स्पर्धा स्पर्धेतलं पत्र या चॅनलवर वाचलं गेलेलं आहे कवितांच्या, जे पत्र स्पर्धेत त्या सर्वोत्कृष्ट ठरलं होतं, म्हणजे वीर सावरकरांवरच पत्र लिहायचं होतं आणि त्या पारितोषिक म्हणून, सर्वोत्कृष्ट पारितोषिक म्हणून तेव्हाही मला सावरकरांची मूर्ती सुंदर मिळालेली होती आणि काही ग्रंथ. त्याचप्रमाणे ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक यांच्यावरील एक निबंध आणि सचिनला सचिन तेंडुलकरला मी लिहिलेलं पत्र ते या चॅनलवर वाचलेलं आहे, जे सचिनला आवडलं आणि त्याने मला त्या पत्राची पोच दिली. सचिनवरची कवितासुद्धा आहे. तर असे काही पत्र आणि लेख, काही एक चार चार पाच लेख आज ह्या चॅनलला कवितांच्या वाचलेले आहेत. आणि आज योगायोगाने या चॅनलवरचं हे तीनशे पन्नासावं पुष्प आहे, तर ते कवितेचं न सादर करता आपण सावरकर जयंतीनिमित्त स्वातंत्र्य सावरकरांवरचं एक हे पुष्प सादर करत आहोत. खऱ्या अर्थाने सहस्त्रगुणी म्हणा किंवा शतगुणी असं हे व्यक्तिमत्व आहे सावरकर. त्यांच्या एका एका गुणाचा अभ्यास केला, त्याचा विचार केला तर आयुष्यसुद्धा पुरणार नाही, तर संपूर्ण सावरकर कळणं कोणाला शक्यच नाही आहे. आज आपण त्यांच्या साहित्य या विषयावरचं लेख जो मी लिहिला होता आणि सत्तावीस मे दोन हजार बावीसला म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी सत्तावीस मेला तो दैनिक सामनामध्ये प्रसिद्ध झाला होता. तो लेख तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल. तर त्या लेखाचं आज आपण वाचन ह्या तीनशे पन्नासावं पुष्प म्हणून आणि सावरकर जयंतीच्या योगायोगाने आपण आज तो लेख ऐकणार आहोत, सादर कर सादर करणार आहोत. बाकी या चॅनलवर आतापर्यंत व्यक्तिविशेष म्हटलं तर कविता अशा अनेक थोर पुरुषांचे झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजा महाराजांवरच्या कविता आहेत, छत्रपती संभाजी महाराजांवरच्या कविता आहेत, जिजामातेंवरची कविता आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवरच्या कविता आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरच्या कविता आहेत, ब्रह्मर्षी डॉक्टर पवी वर्तक यांच्यावरच्या कविता आहेत.
माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच्या कविता आहेत. त्यानंतर आपण दोन उपक्रम घेतले होते, त्यात सात सात संत घेतले होते, संत वंदन आणि संत दर्शन. त्यात संतांची महतीने माहिती देणाऱ्या कविता होत्याच, म्हणजे आपले जे संत माहिती आहेत, ज्ञानेश्वर महाराज का तुकाराम महाराज, काय नामदेव, गो गोरा कुंभार, जनाबाई, मुक्ताबाई असे जे संत आहेत ते संत घेतले होतेच. त्याखेरीज संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, संत चांगदेव महाराज असेही कविता आहेत संतांवरच्या. त्यानंतर आताच मी बोललो, सचिनवर एक कविता सादर केली होती, ती कविता आहे, सेहवागवरची कविता आहे आणि धोनीवरची कविता आहे, म्हणजे व्यक्तिविशेष. आता हे एवढे मला आठवले ते मी आपल्याला सांगितले. आणखी काही व्यक्ती असतील त्यांच्यावर कविता लिहिल्या आहेत मी आणि त्या चॅनलला आहेत, एका दुसरी व्यक्ती सुटू शकते, त्याही तुम्ही ऐका. आणि आज आपण ऐकूया सावरकरांच्या सहस्त्र गुणांपैकी एक, जे श्रेष्ठ साहित्यिक सुद्धा होते, साहित्यिक सावरकर. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील नव्हे तर भारताच्या मागील सहस्त्र वर्षाच्या इतिहासातील सर्वार्थाने महान नाव. कुणी नतमस्तक व्हावे असे तेजोमय दिव्य महापुरुष म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. ते शतपैलू होते. त्यांच्या एकेका गुणाचा अभ्यास करायला म्हटले तर एक जन्म पुरणार नाही इतके कार्य साहित्यिक म्हणून विचार केला तर सुरुवात अगदी लहान आठ नऊ वर्षात वर्षाच्या असताना झाली. तेव्हा त्या वयात त्यांनी बडबडगीते वा बालगीते बालकविता लिहिल्या नाहीत, तर लिहिले वीरश्रीचे पोवाडे, पटके. शूर चापेकर बंधूंवर लिहिलेला पटका विशेष गाजला. त्या वयातीलही त्यांची काव्य जुलमी इंग्रजी सत्तेविरोधात लोकांनी लोकांची जनजागृती करत होते. निबंधकार, नाटककार, कादंबरीकार, ऐतिहासिक ग्रंथकार, उर्दू गझलकार आणि महाकवी अशी साहित्यिक म्हणून त्यांची ओळख सांगता येईल. या उर्दू गझलांचं काही वर्षापूर्वीपर्यंत म्हणजे आठ दहा वर्षापूर्वी कुणालाच माहिती नव्हतं. असे आणखीन काही रहस्य सावरकरांबद्दल असतील. त्यांनी अंदमानात असताना उर्दू भाषा शिकून उर्दू गझला लिहिल्या, हे वृत्तपत्रात लोकसत्तेत मी वाचलं, म्हणजे माझ्यासारख्या अनेक सावरकर मी वाचलं असेल आणि हे अलीकडे अगदी दहा वर्षात माहिती झालं. तर नाटककार, कादंबरीकार, निबंधकार, ऐतिहासिक ग्रंथकार, उर्दू गझलकार आणि महाकवी अशी साहित्यिक म्हणून त्यांची ओळख सांगता येईल. ऋषी वाल्मिकी आणि कालिदास यानंतर केवळ स्वातंत्र्यवीर सावरकरांनाच महाकवी म्हणून मान्यता मिळाली, हे लक्षात घ्यायला हवे. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या पुस्तकाला इंग्रजांनी प्रकाशनापूर्वी बंदी घातली तरी त्या पुस्तकाची जगभर त्या पुस्तकाने जगभर प्रवास केला.
क्रांतिकारक भगतसिंह यांनी स्वातंत्र्यलढ्यात भाग घेण्यास याच पुस्तकाने प्रेरित केले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यामुळे पुस्तक क्रांतिकारकांसाठी गीता ठरले. काळे पाणी, माझी जन्मठेप वगैरे पुस्तके वाचकप्रिय ठरली. त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या. सहा सोनेरी पाने हा ऐतिहासिक ग्रंथ वाचल्यास त्यांच्या अभ्यासाची थोडी कल्पना येईल. त्यांचे काव्य असो वा निबंध, नाटक असो वा कादंबरी किंवा असेल असोत ऐतिहासिक ग्रंथ, त्यात हिंदू धर्माची महत्ता आणि देशप्रेम ठासून भरलेले असणारच. परकीय सत्तेविरुद्ध चीड आणि स्वातंत्र्याची आस दिसून येणारच. त्यांच्या प्रखर बुद्धिमत्तेची, विद्वत्तेची, व्यासंगाची प्रचिती त्यांचे साहित्य वाचताना पदोपदी येते. त्यांचा जागतिक इतिहासाचा अभ्यास अचंबित करणारा होता. अंदमानसारख्या ठिकाणी काळ्या पाणी शिक्षा भोगताना स्वतः बॅरिस्टर असून या स्वातंत्र्यात पडून या नरकयातना भोगतो असे कुणाहीला कुणालाही वाटले असते. तसेच या त्या यातना भोगताना मृत्यू आला असता वा कुणी आत्महत्या केली असती. पण त्या परिस्थितीतही कसलेही लेखन साहित्य वा लेखन स्वातंत्र्य नसताना त्यांनी जंगली झाडांच्या काट्यांनी भिंतीवर कमला व गोमंतकी महाकाव्य लिहिले. रोज भिंतीवर थोडे थोडे लिहून ते मुखोद्गत करायचे व पुन्हा नवीन लिहायचे. असे काही वर्ष सतत करून जवळपास दहा सहस्र ओळी तोंडपाठ करून अंदमानातून सुटून रत्नागिरीत नजरकैदेत असताना जवळपास बारा वर्षानंतर त्यांनी ती महाकाव्ये लिहून काढली. स्मरणशक्तीचा असा अद्भुत आणि अकल्पित चमत्कार जगात त्यापूर्वी व नंतर झाला नाही आणि पुढे होणे संभवत नाही. म्हणूनच सावरकर म्हणजे या सम हा ही जी म्हण आहे ती सावरकरांना खऱ्या अर्थाने सार्थ ठरते. एखादे गीत लिहायचं असेल तर आताचे प्रसिद्ध कवी निसर्गाच्या सानिध्यात वा पंचतारांकित हॉटेलमध्ये वास्तव्य करतात, पण हातपाय लोक हातपाय लोखंडी साखळीत जखडलेले, त्यात कोलू फिरवण्यासारखे अतिकष्टाचे काम, धड अन्न नाही आणि कसलीही सुविधा नाही, अशा परिस्थितीत वर्षानुवर्ष कविता स्फुरणे हे नवलच नव्हे का? असा साहित्यिक शोधून तरी सापडेल का? अंदमानात शिक्षा भोगत असताना त्यांनी निरक्षर कैद्यांना साक्षर केले व स्वतःही उर्दू भाषा शिकवून उर्दू गझलाही लिहिल्या. असे किती चमत्कार सांगावेत. त्यांनी अनेक क्षेत्रात गरुडाप्रमाणे भ्रमण केले. गरुडापेक्षा उंच कोणी उडत नाही, तसे सावरकरांनी ज्या ज्या क्षेत्रात काम केले त्या त्या क्षेत्रातील ते गरुडच ठरले. त्यांनी सर्वप्रथम आपला देश मानला. तो पारतंत्र्यात असताना त्याला स्वतंत्र करणे हे प्रथम कर्तव्य, त्यापेक्षा महत्त्वाचे आपले कुटुंब नाही की आपणही नाही असे ते मानत.
ने मजसी ने परत मातृभूमीला या अजरामर गीतात सावरकर म्हणतात, भूविरह कसा सतत सावू या पुढती, ही फसगत झाली कैशी. भूविरह कसा सतत सावू या पुढती, ही फसगत झाली तैशी, जरी उद्धरणी वेयन तिच्या हो साचा, हा व्यर्थ भार विद्येचा. नवी नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरत भूमीचा तारा. प्रासाद येते भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी. तिज वीण नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिच्या जरी वनीचा. या व अशा कितीतरी उदाहरणावरून देशा इतका, मातृभूमी इतका त्यांना कुणीही प्रिय नव्हता हे लक्षात येते. ते म्हणत, देह आणि देव यांच्यामध्ये देश लागतो आणि आपण या देशाचे देणे लागतो. मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर भाषण करताना त्यांनी साहित्यिकांना लेखण्या मोडा आणि बंदुका घ्या असा उपदेश केला. लेखण्या मोडा याचा अर्थ लेखणीचा त्याग करून बंदुका घ्या असा नसून तुम्ही जे साहित्य निर्माण कराल त्यात देश पारतंत्र्यात आहे, इंग्रजांच्या गुलामीत आहे, त्याची वास्तव मांडणी झाली पाहिजे. एखाद्या बंदुकीसारखी लेखणी चालवा, जनजागृती करा, लेखणीचा सदुपयोग करा. देश पारतंत्र्यात असताना स्वप्नरंजन करणारे काव्य, कादंबऱ्या काय कामाच्या, असे त्यांना सांगायचे होते. या सावरकर विचारांचा, तत्वज्ञानाचा विचार केला तर आज देश स्वतंत्र आहे, पण देशात चाललेला भ्रष्टाचार, अनाचार यावर आजचे छोटे मोठे साहित्यिक किती लेखन करतात, किती लेखकांच्या लेखनात प्रहार करतात. उलट राजकारणाचा विषय काढला की सगळे अंगावर पाल पडल्यासारखे दचकतात आणि आपल्याला काय करायचे राजकारण, राजकारण हा विषय नको असे साहित्यिक म्हणतात. स्वातंत्र्य सावरकरांच्या मनात असे साहित्यिक, स्वातंत्र्य सावरकरांच्या मताने असे साहित्यिक जे साहित्य निर्माण करतात ते समाजाच्या, देशाच्या, धर्माच्या कामाचे नसेल, त्यात वास्तवचे दर्शन नसेल तर काय उपयोगाचे, रद्दीच ती. एकूणच स्वातंत्र्य सावरकरांच्या सकल साहित्याचा विचार केला तर तसा साहित्यिक दुसरा नाही. त्यांनी सारे सोडून, म्हणजे इतर सगळ्या उद्योग, इतर सगळं जी कामं होती, कार्य होती क्षेत्रातली, ज्या ज्या क्षेत्रातली, ते सारे सोडून फक्त साहित्य निर्मिती केली असती तर त्यांची ग्रंथसंपदा किती झाली असती याचा कोणी विचार तरी करू शकेल का? खरोखरच स्वातंत्र्य सावरकरांचा जेव्हा जेव्हा विचार मनात येतो तेव्हा आपल्याला खूप अपराधी असल्यासारखं वाटतं. असा माणूस झाला नाही आणि दुर्दैवाने अजूनही आपण त्यांचे मोल, त्यांची महत्ता जाणली नाही.
आज जे अतिरेकी हल्ले होत आहेत, धर्मावर आघात होत आहेत, भ्रष्टाचार बोकाळला आहे, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर, देशापुढील समस्याचे उत्तर किंवा धर्मापुढील समस्याचे उत्तर हे सावरकरवादात आहे. सावरकरांच्या मतावर, सावरकरांच्या ज्या दिशा दाखवल्या आहेत त्या दिशेने जर देश चालेल तर कोणाची वाकड्या नजरेने बघायची सुद्धा देशाकडे ताकद होणार नाही. बॉम्बस्फोट, गोळीबार आणि अतिरेकी कारवाया लांबच राहिल्या. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सावरकर चरणी लीन होऊन हा आपल्याला हे साहित्यिक सावरकर लेख कसा वाटला, आवडला तर लाईक करा, काय चुकलं असेल तर सांगा, काय सूचना असेल सांगा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. आणि तीनशे पन्नासावं पुष्प आहे. इतर मगाशी जे सांगितले व्यक्तिविशेष, संत यांच्या कविता तुम्हाला आवडीच्या क्षेत्रातल्या असेल ज्या ज्या विषयातल्या त्या त्या ऐका. आता परत भेटूया आपण एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद. जय स्वातंत्र्य सावरकर.